शासन याचा अर्थ फक्त सत्ता असा नाही, लोकांची सेवा करणं आणि त्यांचं आयुष्य सुधारणं देखील खूप महत्वाचं आहे. अहिल्याबाई होळकरांचं हे वाक्य अत्यंत बोलकं आहे. सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण पाहता लोकांची सेवा आणि त्यांच्या आयुष्याची सुधारणा हे शब्द काढून टाकले तर फक्त शासन आणि सत्ता हेच शब्द उरतात. हीच गत सध्या महाराष्ट्राची आहे. सध्याच्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीचं सरकार गुलाबी रंगात न्हाण्यात आणि रक्षाबंधन करण्यात गर्क आहे. महायुतीची स्ट्रॅटर्जी ही सध्या झाली आहे महिलांभोवती केंद्रित. पण याच त्यांच्या भगिनी त्यांना निवडणुकीत तारणार का, की लोकसभेप्रमाणे इथेही त्यांचा अंदाज चुकणार? महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होणार का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती स्वागत करते. नुकत्याच जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्यांच्या निवडणुका जाहीर झाल्यात. जम्मू काश्मीरच्या सप्टेंबरमध्ये आणि हरियाणाच्या ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार आहेत. आता असं असताना या निवडणुकांसाठी महाराष्ट्राची चर्चा होतीच की मग महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत कोरडा कसा? नेमक्या कधी होणार आहेत या निवडणुका? तर विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल महाराष्ट्रात वाजणार आहेच, पण ते थोडं उशिरा. इतके दिवस दिवाळीनंतर निवडणुका होणार अशी चर्चा सुरू होती, पण आता या चर्चेला पूर्णविराम मिळालाय आणि नवीन बातमीनुसार डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात या निवडणुका होणार असं सांगितलं जातंय. आता प्रश्न असा की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ संपतोय. निवडणूक आयोगाच्या नियमांप्रमाणे भारतातल्या राज्यांनी विधानसभांचा कार्यकाळ संपण्यापूर्वी निवडणुका जाहीर करणं आवश्यक असतं, तरच कार्यकाळ संपल्या संपल्या नवीन सरकार शपथविधी पार पाडू शकतो. पण जर कार्यकाळ संपण्याआधी सहा महिन्यात निवडणुका लागल्या नाहीत आणि कार्यकाळ संपला तर पुढच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होईपर्यंत राष्ट्रपती राजवटही लागू शकते. आता ही राष्ट्रपती राजवट म्हणजे नक्की काय ते पाहूया. घटनात्मक शासन यंत्रणा अस्तित्वात न येणं, घटनात्मक शासन व्यवस्था नीट चालत नसणं, सरकारला बहुमत नसणं किंवा सरकारनं बहुमत गमावणं असणं. राज्याने केंद्राचे काही महत्त्वाचे निर्णय अंमलात आणण्यास नकार दिल्यास राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. या काळापुरती विधानसभा स्थगित होते. ही राष्ट्रपती राजवट दोन महिन्यांच्या काळापुरती राहू शकते. त्यानंतर राजवटीचा कालावधी वाढवायचा असेल तर केंद्र सरकार संसदेत तसा ठराव मांडतं. हा ठराव मंजूर झाल्यास राष्ट्रपती राजवटीचा कालावधी वाढवला जाऊ शकतो. राष्ट्रपती राजवटीत राज्याचे सर्व अधिकार केंद्राचा प्रतिनिधी म्हणून राज्यपालांकडे एकवटतात. या कालावधीत राज्यपाल हे राज्याचे मुख्य सचिव आणि काही सनदी अधिकाऱ्यांच्या मदतीने राज्यकारभार पाहतात. या कालावधीत निर्णय घेण्याचे अधिकार संसदेकडे जातात. राज्यपालांच्या सूचनेवरून केंद्र सरकार याबाबतचे बरेच निर्णय घेऊ शकतो. म्हणजेच पूर्ण शासन व्यवस्था ही राज्यपालांच्या मार्फत चालते. आधीच्या मंजूर झालेल्या अर्थसंकल्पात वेगवेगळ्या कारणांसाठी खर्चांसाठी मार्च पर्यंत तरतूद करण्यात आलेली असते, त्यामुळे ते खर्च केले जाऊ शकतात. पण नवीन कोणतेही खर्च करण्याचा अधिकार राज्यपालांना नसतो. नवीन योजना, कल्याणकारी योजना जाहीर करता येत नाहीत. म्हणजेच या काळात राज्य नाममात्र चालवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. जीवनावश्यक प्रश्नांवर निर्णय घेण्याचे अधिकार राज्यपालांना असतात.
त्यासाठी राष्ट्रपती राजवटीची कोणतीही आडकाठी येत नाही. म्हणजे शेतकरी आत्महत्यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींवर ते निर्णय घेऊ शकतात. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं राष्ट्रपती राजवटीत निर्णय राष्ट्रपती घेतात. सुरुवातीला दोन महिने, नंतर सहा महिने आणि तीन वर्षांपर्यंत लांबवली जाऊ शकते. राष्ट्रपती राजवट सुरुवातीला तात्पुरती लावली जाते, मग संसदेच्या सहमतीनं वाढत जाते. तीन वर्षांपर्यंत राहू शकते. काहीच मार्ग निघत नसेल तर मग फेर निवडणुका घेतल्या जातात. मात्र फेर निवडणुका हा सर्वात शेवटचा उपाय आहे, कारण राष्ट्रपती राजवटी दरम्यान कुणीही बहुमतासह सत्ता स्थापनेचा दावा करू शकतात. दरम्यान राष्ट्रपती राजवट लागू झाल्यास राज्य चालवण्यासाठी राष्ट्रपती, केंद्रीय मंत्रिमंडळ आणि राज्यपाल यांच्या सहमतीनं तीन I A S अधिकारी नेमले जातात, जे राज्यपालांना सल्लागार म्हणून काम करतात. एकोणीसशे ऐंशी साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी महाराष्ट्रातील पुलोद सरकार बरखास्त केलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदा साली आघाडी सरकारमधून राष्ट्रवादी काँग्रेसनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, तेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे राज्यात निवडणुकीच्या तोंडावर अगदी अल्प काळासाठी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. गेल्या वर्षी महाराष्ट्र विधानसभा निवडणुका झाल्यानंतर भाजप आणि शिवसेनेनं एकत्र सत्ता स्थापनेस नकार दिल्यानंतर बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस राज्यपाल कोश्यारींनी केंद्र सरकारकडे केली होती. तेवीस नोव्हेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून सकाळी शपथ घेण्यापूर्वी महाराष्ट्रातील राष्ट्रपती राजवट ही पहाटे पाच वाजता काढून टाकण्यात आली होती. तेव्हा राज्यपालांचा हा निर्णय वादग्रस्त ठरला होता. त्यानंतर ती पुन्हा लागूही झाली होती. तीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर ती हटवण्यात आली. आता मुळात महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत निवडणूक आयोग निवडणुका जाहीर करायला इतका वेळ का लावतोय? या बाबतीत काहींचं म्हणणं असं आहे की निवडणूक आयोग हा चालतोय तो भाजप आणि महायुतीच्या तालावर. आता महायुतीच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा उद्देश काय? तर त्यांनी बजेट दरम्यान वाटलेली खिरापत. सध्या मुख्यमंत्र्यांच्या माझी लाडकी बहीण योजनेवर सडकून टीका होताना दिसते. ही योजना म्हणजेच बहिणींच्या मतांना विकत घेणं असेच सूर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून उमटतायत. आता साधारणतः महायुतीचं यासाठीचं वाटप बघू. जुलै पासून ही योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत महिन्याभराचा काळ गेला. जुलै आणि ऑगस्ट असे दोन महिन्यांचे हप्ते मिळून तीन हजार जवळपास एक कोटी भगिनींच्या खात्यात जमा झाल्याचं सरकारनं सांगितलं. आता जर या निवडणुका पंधरा ऑक्टोबर दरम्यान लागल्या तर पंचेचाळीस दिवस आधी म्हणजे पंचवीस ऑगस्ट पासूनच आचारसंहिता लागू होईल. या आचारसंहितेदरम्यान ही योजना पूर्णत्वास जाणं म्हणजे सरकारची निवडणुकीसाठीची स्टंटबाजी म्हणूनच ही योजना ओळखली जाईल. आता या सरकारला सप्टेंबर आणि ऑक्टोबर असा दोन महिन्यांचा दुसरा तीन हजारचा हप्ताही महिलांच्या खात्यात जमा करायचा आहे आणि त्यासाठी त्यांना आचारसंहितामध्ये नकोय, म्हणूनच या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत का? हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र सरकारला विचारतोय. आता ही योजना खरी घेतली आहे मध्य प्रदेश सरकारची. या योजनेचा मध्य प्रदेशात भाजपला फायदा झाला, पण तो इथे होईलच असंही नाही. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र इथली परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. महाराष्ट्रात काही गेल्या वर्षात जितकं फोडाफोडीचं राजकारण झालंय तितकं मध्य प्रदेश काय कोणत्याही राज्यात इतक्या मोठ्या प्रमाणात कधीही झालेलं आढळत नाही.
महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे राज्यातल्या जनतेला तिची क्रूर चेष्टा वाटते. महाराष्ट्रातली जनता या राजकारणाला मनापासून कंटाळली आहे. त्यात जर निवडणूक आयोगाने उशिरा निवडणुका लावल्या तर महायुती जिंकण्याची आता जी काही शक्यता आहे ती तितकी पुढे उरणारही नाही. या निवडणुकीतही युती फुटून वेगळाच पक्ष जनतेसमोर दत्त म्हणून उभा राहिला तर याचीही शक्यता नाकारता येत नाही. हे बिनभरोशाचं बिगुल वाजणार की राष्ट्रपती राजवट आणि महाराष्ट्र हे समीकरण पुन्हा एकदा पाहायला मिळणार? महिला मतदार आपल्या भावांना वाचवत त्यांचं रक्षण करणार का? असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेत. या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतच मिळणार आहेत. तूर्तास याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.